नमस्कार, Pragati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा विशेष खुसखुशीत साखरेच्या गाठींची माळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. खुसखुशीत होण्यासाठी एक खास अशी किचन टिप्स सांगणार आहे. इनो व सोडा न वापरता एकदम खुसखुशीत बनतात. recipe पूर्ण पहा, तुमची ही recipe एकदम परफेक्ट बनणार याची मला खात्री आहे. recipe आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि येणाऱ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग पटकन पाहूयात साखरेच्या गाठींची माळ कशी बनवायची ते. इथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे. याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेच्या गाठी आप्पे पात्राला चिटकणार नाहीत. तर इथे मी सर्व पात्रामध्ये तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे छोट्या छोट्या वाट्या असतील ना, तर त्यासुद्धा तुम्ही या गाठी बनवण्यासाठी वापरू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे दोरा टाकून घ्यायचा आहे. हे पहा, बुडाला असा चिटकवायचा दोरा, म्हणजे तो साखरेच्या गाठीतून नंतर निघत नाही. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये दोरा ठेवून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला अगोदरच करून ठेवावी लागते, नंतर पाक लवकर आपल्याला पात्रामध्ये टाकावा लागतो, त्यामुळे ही प्रोसेस अगोदरच करून ठेवायची. इथे मी कढाईमध्ये एक वाटी साखर घातलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी. गॅसची फ्लेम मी ऑन केलेली आहे. सध्या गॅसची फ्लेम फुल आहे. साखर वितळेपर्यंत आपण गॅसची फ्लेम फुल ठेवणार आहोत. सतत हलवत राहायचं आहे साखर वितळेपर्यंत. हे पहा, इथे साखर पूर्ण वितळलेली आहे. गॅसची फ्लेम फुलच आहे. मी तुम्हाला एकदा ही चाचणी तयार झाली आहे की नाही हे चेक करून दाखवते. आता याला आपल्याला अजिबात सोडायचं नाही आहे, सतत हलवत राहायचं आहे. चाचणी चेक करण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये या पाकाचे एक ते दोन थेंब टाकून पाहायचं आहे. हे पहा, हे असे खाली येत आहेत, म्हणजे ही चाचणी आणखीन तयार झालेली नाही आहे.
तर गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता मी इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेले आहे. मीडियम फ्लेमवर एक ते दोन मिनिट आणखी शिजवून घेऊयात आणि नंतर चेक करूयात. साखरेच्या गाठी खुसखुशीत व्हाव्यात यासाठी आपण ना इनो वापरणार आहोत ना सोडा वापरणार आहोत. आपण वापरणार आहोत एक चमचा तूप. ही एक खास अशी किचन टिप्स होती ज्यामुळे साखरेच्या गाठी एकदम छान अशा खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत. तूप घातल्यानंतर आपण हे दोन मिनटं शिजवून घेतलेलं आहे. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट असा पाक तयार झालेला आहे. आता आपण चेक करून पाहूयात. तर प्लेटामध्ये एक ते दोन थेंब टाकून थोडेसे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे प्लेट उलटी करून पाहायचं आहे. हे पहा, अजिबात खाली येत नाही, म्हणजे पाक एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. लगेच आपल्याला हा पाक आप्पेपात्रामध्ये टाकून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, नाहीतर याची लगेच साखर बनते. तर हे पहा, इथे मी आप्पेपात्रामध्ये जेवढा बसेल तेवढा पाक टाकून घेतलेला आहे. आता हा राहिलेल्या पाकामध्ये मी थोडासा येलो food कलर घालून हे दुसऱ्या वाट्यांमध्ये टाकून घेणार आहे. तर आता आपण हे थंड होऊ देऊयात. हे पहा, अर्ध्या तासामध्ये पूर्णपणे थंड होतं. थंड झाल्यानंतर अलगद अशा प्रकारे दोरा दोन्ही बाजूने थोडासा हलक्या हाताने ओढायचा आहे. लगेच या गाठी निघतात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला या गाठी काढून घ्यायच्या आहेत. पाक आप्पेपात्रामध्ये टाकताना एका मोठ्या चमच्याचा वापर करायचा आणि सर्व पात्रामध्ये एकसारखा पाक घालायचा, म्हणजे सर्व साखरेच्या गाठी एकसारख्या बनतात. एक वाटी साखरेमध्ये दोन साखरेच्या गाठींच्या माळा तयार होतात. शिल्लक राहिलेला जो पाक होता त्याची मी पिवळ्या कलरची माळ तयार केलेली आहे. या साखरेच्या गाठींच्या माळा तुम्ही वाटींमध्ये सुद्धा तयार करू शकता. वाटींमध्ये एक एक चमचा तुम्ही हा पाक घाला आणि एकसारख्या अशा साखरेच्या गाठी तयार होतात. हे पहा, ही मी वाटीमध्ये तयार केलेली माळ आहे. एकदम मस्त अशा या दोन्हीसुद्धा माळा तयार झालेल्या आहेत आणि या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर हे पहा, मी तुम्हाला एक साखरेची गाठ तोडून दाखवते. हे पहा, अगदी हाताने सहज तुटतात. इथे तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये छान अशी जाळी पडलेली आहे आणि एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तर या गुढीपाडव्याला तुम्हीसुद्धा घरच्या घरी साखरेच्या गाठींची माळ नक्की बनवून पहा. तुमचीही साखरेच्या गाठीची माळ एकदम परफेक्ट बनणार याची मला खात्री आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.